नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बेरीज Addition Tricks आपण या भागामध्ये शिकणार आहोत. हातचा न घेता बेरीज कशी करायची ते आपण या भागामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला आपण दोन अंकी संख्येची बेरीज करूयात. 66 अधिक 24 या संख्येची बेरीज करायची आपल्याला. तर आपण बेरीज कशी करत होतो? उजवीकडून. ठीक आहे. 6 अधिक 4 किती? 10. एक हातचा. 6 आणि 3 9. 9 मध्ये 1 मिळवला तर किती आलं? 10. यांची बेरीज किती आली? 100. त्याच पद्धतीने आपल्याला ट्रिक्स पद्धतीने हातचा न घेता बेरीज करायची. हेच उदाहरण घेऊयात आपण. 66 अधिक 34. सुरुवातीला आपल्याला डावीकडून बेरीज करायची. सुरुवातीला आपल्याला डावीकडून बेरीज करायचे. 6 अधिक 3 किती झाले? 6 अधिक 3 9. त्याचबरोबर 6 अधिक 4 किती झाले? 10. एक इथे लिहायचा आणि एक शून्य इथं लिहायचा. आता आपल्याला बेरीज करायची याची. 0 आहे तसाच येईल. 9 अधिक 1 किती आले? 10. तर बेरीज किती येणार आहे? 100. तर अशा पद्धतीने आपल्याला बेरीज करायचे. अजून एक उदाहरण घेऊयात आपण. 65 अधिक 78. तर याची बेरीज करूयात आपण. 6 अधिक 7, 6मध्ये 7 मिळवा, किती झाले? 13. त्याचबरोबर 8 अधिक 5 किती झाले? 13. तर एक इथं लिहायचं आहे 3च्या खाली आणि 3. आता यांची बेरीज करूयात आपण. 3 आहे तसाच घ्यायचं आहे. 3 अधिक 1 4, 1 आहे तसाच. बेरीज किती येणार आहे? 143. अजून एक उदाहरण घेऊयात आपण. 98 अधिक 66. आता यांची बेरीज करूयात आपण. 9 अधिक 6 यांची बेरीज केली तर किती येणार आहे? 15. 15 लिहून घेतलं. आता 8 अधिक 6 करायचे आहेत. 8मध्ये 6 मिळवले किती झाले? 14. एक इथं लिहून घ्यायचा 5च्या खाली आणि 4. आता यांची बेरीज करूयात आपण. 4 आहे तसंच आहे. 5 अधिक 1 6 आणि 1 आहे तसाच. बेरीज किती आली? 164. तर अशा पद्धतीने आपण हातचा न घेता बेरीज करू शकतो. तीन अंकी संख्येची बेरीज कशी करायची ते पाहूयात. एक उदाहरण घेऊयात आपण. 673 अधिक 495. तर या संख्येची बेरीज करायची आपल्याला हातचा न घेता. तर सुरुवातीला काय करणार आपण? 6 अधिक 4 डावीकडून बेरीज करायचे. मग 6मध्ये 4 मिळवले किती झाले? 10. त्याचबरोबर 7मध्ये 9 मिळवायचे आहेत. आता 7 आणि 9 किती झाले? 16. एक इथं घ्यायचा शून्याच्या खाली आणि 6, 16 लिहून घेतलं. आता 5 अधिक 3 किती झाले? 8. तर 8 5 आणि 3 किती आले? 8. तर फक्त 8 लिहायचं का? नाही लिहायचं. काय लिहायचं? 0 8 लिहायचं. काय लिहायचं? 0 8 लिहायचं. 0 6च्या खाली 0 लिहायचा आणि 8. आता यांची बेरीज करूयात आपण. 8 आहे तसाच येईल, 6 आहे तसेच येतील, 1 आणि हा 1. किती बेरीज आली? 1168. अजून एक उदाहरण घेऊयात आपण. 695 अधिक 974 या संख्येची बेरीज करूयात आपण. पहा, 9 आणि 6 किती झाले? 15. त्याचबरोबर 9 आणि 7 किती झाले? 16. 1 5च्या खाली, त्याचबरोबर 6. 5 आणि 4 किती आले? 9. तर 9 लिहायचं का फक्त? नाही. 0 9, 6च्या खाली 0 येईल आणि 9. आता यांची बेरीज करूयात आपण. 9 आहे तसा येईल, 6 आहे तसे येतील, 5 अधिक 1 6 होईल आणि 1 आहे तसा. किती आली बेरीज? 1669. अशाच पद्धतीने आपण 4 अंकी संख्यांची बेरीज करूयात. सुरुवातीला एक उदाहरण घेऊयात आपण. 6995 अधिक 8942. हातचा न घेता आपल्याला या संख्यांची बेरीज करायची आहे. डावीकडून आपण बेरीज करतो, बरोबर. 6 अधिक 8, 6 अधिक 8 किती झाले? 14. 14 लिहून घेतलं. नंतर 9 अधिक 9 किती झाले? 18. तर 1 4च्या खाली येईल आणि 8. त्याचबरोबर 9 अधिक 4 किती झाले? 13. 1 8च्या खाली येईल आणि 3. त्याचबरोबर 5 अधिक 2 7. फक्त 7 लिहायचं का? नाही. तर काय लिहायचं? 0 7. 3च्या खाली 0 येईल आणि 7. आता यांची आपण बेरीज करूया. 7 आहे तसेच, 3, 8 अधिक 1 9, 4 अधिक 1 5 आणि 1 आहे तसाच येईल. किती आलं उत्तर? 15937. या दोन्ही संख्यांची बेरीज आलेली आहे. अजून एक उदाहरण घेऊयात आपण. 9528 अधिक 8984. आता या संख्येची बेरीज करूयात आपण. 8 अधिक 9 किती झाले? 17. त्याचबरोबर 9 अधिक 5 14, 1 इथं लिहायचा 7च्या खाली आणि 4. 8 अधिक 2 10 लिहून घेतलं. 8 अधिक 4 12, 0च्या खाली 1 येईल आणि 2 12. आता यांची बेरीज करूयात आपण. 2 आहे तसाच, 1, 4 अधिक 1 5, 7 अधिक 1 8 आणि 1 आहे तसाच. तर अशा पद्धतीने आपण बेरीज करू शकतो. अजून एक उदाहरण घेऊयात आपण. 9524 अधिक 6842. आता या संख्येची बेरीज करूया. 9 अधिक 6 किती झाले? 15 लिहून घेतलं आपण. आता 8 अधिक 5 किती झाले? 13.
8 अधिक 5 किती झाले? 13. एक 5च्या खाली 1 लिहिला आणि इथे 3. 4 अधिक 2 6. फक्त 6 लिहायचं का? नाही, तर लिहिताना 0 6 लिहा. त्याचबरोबर 4 अधिक 2 6, 0 6 लिहा. आता यांची बेरीज करूयात आपण. 6 6 3, 5 अधिक 1 6 आणि 1, किती आली बेरीज? 16,366. तर अशा पद्धतीने आपण बेरीज करू शकतो. 5 अंकी संख्यांची आता बेरीज करूयात. 5 अंकी संख्यांची बेरीज 65,928 अधिक 60,242 या संख्येची बेरीज करूयात आपण. 6 अधिक 6 12, 5 अधिक 0 5, पण लिहिताना आपण 0 5 लिहायचं आहे. ओके, आता तुम्हाला समजलंय. 9 अधिक 2 किती झाले? 11, 5 खाली 1 येईल आणि ते 1. 4 अधिक 2 किती झाले? 6, लिहिताना आपण 0 6 लिहितो. ठीक आहे, आणि 8 अधिक 2 किती झाले? 10. तर या पद्धतीने लिहून घेतलं. आता आपल्याला काय करायचे? बेरीज करायचे. 0 आहे तसाच येईल, 6 अधिक 1 7, 1 आहे तसाच येईल, 1 5 आणि 5 आणि 1 किती झाले? 6, 2 आहे तसाच येईल आणि 1. तर किती आलं उत्तर? 1,26,170. या दोन्ही संख्यांची बेरीज आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये हातचा न घेता बेरीज कशी करायची ते पाहिलं. पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह आपण भेटणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.